लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दुबईतील बारा वर्षीय जैनम आणि दहा वर्षीय जीविका हे दोन लहान वयातील असामान्य मुलं सध्या भारत दौऱ्यावर आहेत. त्यांच्या या दौऱ्याचा उद्देश मॅजिकल सायन्सचे धडे देणं तसंच लहान वयात व्यवसाय कसा सुरू करावा याबाबत ते मार्गदर्शन करत आहे. त्यांच्या प्रवासानं संपूर्ण महाराष्ट्रात एक नवीन इतिहास घडवला आणि त्यांना मिळालेला प्रतिसाद अत्यंत प्रेरणादायी आहे. या मुलांनी केवळ आपल्या कौशल्याच्या जोरावरच नव्हे तर आपल्या धैर्याच्या, समर्पणाच्या आणि आदर्शाच्या आधारे देखील भारतीय समाजावर छाप टाकलेली आहे. मॅजिकल सायन्स म्हणजेच विज्ञानाची गोडी निर्माण करणारे अद्वितीय कार्यक्रम जैनम आणि जीविका यांनी आपल्या दौऱ्यात मॅजिकल सायन्स या विषयावर विशेष कार्यक्रम घेत आयोजित केलेला आहे. विज्ञान हे एक अवघड आणि जटिल विषय म्हणून ओळखला जातो, परंतु जैनम आणि जीविका यांनी या विषयाला अगदी सोप्या शब्दांमध्ये आणि प्रॅक्टिकल उदाहरणांच्या माध्यमातून समजावून दिलेला आहे. त्यांनी जे जे फन टाईम नावाचा एक यूट्यूब चॅनल देखील सुरू केलेला आहे. विज्ञानातील विविध संकल्पना मॅजिकल सायन्सच्या माध्यमातून त्याद्वारे सादर करण्यात आलेल्या आहे. त्यांच्या यूट्यूब चॅनलवर विज्ञानाच्या विविध गोष्टी जादूच्या प्रयोगांसह सादर केल्या जातात, ज्यामुळे मुलांना विज्ञानाची गोडी निर्माण झालेली आहे. या मॅजिकल सायन्सच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी अनेक प्रॅक्टिकल प्रयोग देखील सादर केलेले आहे. मुलांना आकर्षित करणारे रासायनिक प्रयोग, भौतिकांच्या संकल्पना तसेच जैविक विज्ञानाचे अद्वितीय उदाहरणे देण्यात आलेले आहे. या कार्यक्रमामुळे मुलांच्या मनात विज्ञानाप्रती गोडी निर्माण झालेली असून त्यामुळे भविष्यातील संशोधन आणि नवकल्पना यांच्याबद्दल उत्सुकता निर्माण झालेली आहे. इतक्या लहान वयात जैनम आणि जीविका यांनी व्यवसायाची सुरुवात करून एक नवीन इतिहास रचलेला आहे. त्यांच्या व्यवसाय प्रवासात त्यांनी कित्येक अडचणींचा सामना केला आहे, परंतु त्यांची जिद्द आणि आत्मविश्वास यामुळे त्यांना यश प्राप्त झालंय. त्यांच्या या व्यवसाय अनुभवाचे मार्गदर्शन देखील त्यांच्या कार्यक्रमांमधून मुलांना दिले जाते. लहान वयात व्यवसाय कसा करावा, त्यात येणाऱ्या अडचणींना कसं सामोरं जावं, नेटवर्किंगची शक्ती कशी वापरावी इत्यादी सोप्या आणि प्रॅक्टिकल पद्धतीनं गोष्टी समजावून सांगण्यात आलेल्या आहे. त्यांच्या लहान वयातील या व्यवसायाच्या प्रवासामध्ये त्यांनी विविध क्षेत्रामध्ये कौशल्य दाखवलंय. जीविका ही अवघ्या दहा वर्षांचे आहे. तिने आपल्या व्यवसायाच्या सुरुवातीसाठी काढलेल्या अनोख्या कल्पनांचं विशेष कौतुक केलं जात आहे. तर जैनम देखील आपल्या व्यवसायाच्या सुरुवातीसाठी विविध नवे दृष्टिकोन शोधत असतो.
नमस्कार, माझं नाव ममता जैन आहे.
येस, आम्ही दुबईवरून आहोत, पण भारत माझा देश आहे हे कधीच आपल्या मनातून जात नाही. जेव्हा आमच्या मुलांनी आम्हाला विचारलं का आम्हाला फिफ्टी डेज काही मिशन घ्यायचं आहे आणि आम्हाला इंडियामध्ये जायचं आहे, तर आम्ही त्यांना सांगितलं, यस, तुम्ही भारतात जाल गेलंच पाहिजे, कारण आपली संस्कृती, आपली माती आणि आपला भारत देश आपला भर आपल्याला भरभरून देतो. बट आपण जेव्हा कुठं शिफ्ट होतो किंवा आपण ॲब्रॉडला जातो, त्या भारताविषयीची आपली कणकण कमी होते. पण जेव्हा आम्ही भारतात आलो आणि समाजाला आम्ही काही देऊ केलं, तर समाजाने पण आम्हाला खूप काही भरभरून दिलं आहे. जसं जैनमने सांगितलं, पहिले दोन दिवस आम्हाला बुकिंग नव्हत्या, पण त्याच्यानंतर नंतर समाजाने आम्हाला खूप हेल्प केली. हा मिशन आम्ही काढला, त्याची त्याच्या मागचा हेतू काय होता? याचा हेतू हाच होता का खेड्याखेड्यात, मोठ्या शहरात पण मुलांची जी पद्धत आहे, त्यांची करण्याची क्षमता आहे. आजकाल मोबाईलमुळे मुलं आपला टाईम वेस्ट करतात, इन्व्हेस्ट करत नाही. जेव्हा ते ह्या मुलांना बघतात तर त्यांना असं वाटतं का आपण पण काही करू शकतो.
आप सब सोच रहे होंगे मैं यहाँ क्यों आया हूँ आज आपके सामने बोलने के लिए. वेल, मैं आया हूँ इंडिया एक फिफ्टी डे मिशन पे, जहाँ हम अलग अलग सिटीज़ में जाकर हमारा नॉलेज शेयर करते हैं कि कैसे हमने मेरा हॉबी मेरा करियर बनाया, जीविका ने कैसा उसका बिजनेस शुरू किया जब वो सिर्फ नौ साल की उम्र थी. और हम साइंस एक्सपेरिमेंट भी करते हैं ताकि स्टूडेंट्स को साइंस के कॉन्सेप्ट आसान तरीके से समझ जाए. अब जब हम इंडिया आए थे, हमारे पहले दो दिन ज़्यादा इवेंट्स नहीं थे, हमारे पास ज़ीरो के करीब इवेंट्स थे. बट जैसे जैसे एक दो तीन इवेंट्स हुए, वैसे वैसे हमें बुकिंग्स आने लग गए. हम हमने एक सौ बीस से ज़्यादा इवेंट्स करने वाले हैं ये फिफ्टी डे मिशन के.
Stage fear, body expressions, eye movements, hand gestures, ऐसे बुक्स पढ़े थे. फिर ट्वेंटी ट्वेंटी थ्री हमने सोचा कि इंस्टेड हर दो साल चैलेंज नहीं ले लेने के पीछे हम हर साल चैलेंज लेते. तो हमने चैलेंज लिया कि हम फिफ्टी डेज़ में फिफ्टी अलग अलग स्किल्स लर्न करेंगे. फिर ट्वेंटी ट्वेंटी फोर ये साल हमने सोचा इतना नॉलेज गेन किया है, इम्प्लीमेंट भी कर दिया है, अब उसका क्या. फिर हमने याद किया भारत माझा देश है, तो हम हमारे बैक पैक्स करके इंडिया आए एक फिफ्टी डे मिशन पे हमारे दोस्तों को मदद करने के लिए, क्योंकि हम हमारे सीक्रेट्स दोस्तों के साथ शेयर करते हैं और पेरेंट्स के साथ भी. तो पेरेंट्स के साथ तो हमारे सीक्रेट्स है, बट हमको दोस्तों के साथ भी शेयर करना है. तो हम इंडिया आए एक फिफ्टी डे मिशन पे दोस्तों को मदद करने के लिए, हमारा नॉलेज शेयर करने के लिए और उनका लाइफ में इम्प्लीमेंट नवे नवे चीज़ें सीखने सिखाने के लिए आए इंडिया. Thank you.
नमस्ते, मी पडसाद कर्णबधिर विद्यालयात विशेष शिक्षिका म्हणून काम करते.
हा आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी खूपच सुंदर उपक्रम होता. ह्या मुलांना अ, प्रत्यक्ष ज्या वस्तू दाखवतो आपण ते लवकर आणि पटकन समजतं. तर त्यांना जे वेगवेगळे प्रयोग दाखवले अ, दीदी आणि जैविक आणि यांनी, तर ते मुलांना फार आवडले आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप सुंदर शिकवलं सांगितले की आम्हाला बऱ्याच वेळेस खूप कष्ट घ्यावे लागतं हे प्रयोग मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी. ते अगदी थोड्या वेळात आणि कसे पटकन अ, इतके पटकन दाखवले त्यांनी आणि मुलांनाही ते खूप सुंदररित्या समजले आणि असाच उपक्रम त्यांनी पुढेही चालू ठेवावा याबद्दल मी त्यांना खूप शुभेच्छा देते आणि आमच्या इथं आल्याबद्दल आणि मुलांना माहिती सांगितल्याबद्दल, प्रयोग दाखवल्याबद्दल त्यांचे खूप आभार.
या दोघांनी देखील आपल्या व्यवसायाला उंचीवर नेऊन ठेवलंय. त्यांच्या प्रेरणादायी प्रवासामुळे मुलांमध्ये आत्मनिर्भरतेची भावना निर्माण झालेली आहे. प्रेरणादायी कार्याची झलक जैनम आणि जीविका यांच्या या दौऱ्याचे उद्दिष्ट आहे की पन्नास दिवसाच्या शंभर कार्यक्रम करावेत आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्यांनी प्रेरित करावं. आतापर्यंत पंच्याहत्तरपेक्षा अधिक कार्यक्रम पूर्ण झालेले आहेत. यामध्ये ते सुमारे पन्नास हजार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून त्यांनी आपलं ज्ञानदानाचं कार्य केलं आहे. त्यांच्या कार्यक्रमांना महाराष्ट्रभरातून उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळतो आहे. अनेक शाळा आणि संस्था त्यांना बोलावत आहे. एकट्या Mumbai तूनच त्यांना बेचाळीसपेक्षा जास्त कार्यक्रम करण्याचं निमंत्रण मिळालं आहे. जैनम आणि जीविका यांच्या कार्यामुळे कित्येक विद्यार्थी आणि पालक हे त्यांना आता प्रेरणास्थान मानत आहे. त्यांच्या दौऱ्याच्या यशाची अनेक उदाहरणं आहेत. तर आज नाशिक न्यूजच्या माध्यमातून जैनम आणि जीविका यांचा हा प्रवास जाणून घेऊयात. संजय परमार, nashik news, Nashik.